लवकरच आचारसंहितेची घोषणा होईल आणि निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात होईल. विधानसभा निवडणुकांपूर्वी आता चर्चा सुरू आहे की कोणत्या पक्षाला कोणता मतदारसंघ सुटेल आणि त्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असेल. एकूण तीन तीन पक्ष महाविकास आघाडी आणि महायुतीकडे आहेत आणि इच्छुकांची संख्याही खूप मोठी आहे. त्याच्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये चर्चा या रंगायला सुरुवात झाली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. पालघर, डहाणू, विक्रमगड, बोईसर, नालासोपारा आणि वसई. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे बहुजन विकास आघाडीकडे आहेत, एक शिवसेनेकडे, एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे एक, असे एकूण सहा आमदार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला, काँग्रेसला आणि भाजपाला एकही आमदार हा निवडून आणता आलेला नाही. त्यामुळे तीन पक्षांकडे कोणताही आमदार नाही आहे. अर्थातच बहुजन विकास आघाडीकडे एकूण तीन उमेदवार आहेत, तीन आमदार आहेत. महाविकास आघाडीकडे दोन आमदार, अर्थात ते दोन्ही उमेदवार आहेत. महायुतीकडे एक आमदार आणि बहुजन विकास आघाडी तीन आमदारांमुळे ती पहिल्या क्रमांकावर आहे. आत्ता जी विभागणी होणार आहे, ज्या पद्धतीने वाटणी होणार आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, तर ती लढत फक्त तीन मतदारसंघांमध्ये होईल. उर्वरित तीन मतदारसंघामध्ये ही तिरंगी लढत होईल. म्हणजे वसई, नालासोपारा आणि बोईसर इथे बहुजन विकास आघाडीचा उमेदवार असेलच, त्याबरोबरच महाविकास आघाडी आणि महायुतीचाही उमेदवार असेल, त्यामुळे तिथे तिरंगी लढत होईल. तर उर्वरित मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र कोणता उमेदवार हा कोणत्या पक्षाकडे असेल आणि त्याचबरोबर कोणत्या पक्षाला ती विधानसभा सुटेल यावर बरंचसं काही अवलंबून आहे. आता काही फिक्स उमेदवार जे आहेत त्याच्यामध्ये सुनील भुसारा हे विक्रमगड विधानसभेमध्ये महाविकास आघाडीकडनं असतील. म्हणजे महाविकास आघाडीकडनं जे दोन उमेदवार फिक्स आहेत त्याच्यामध्ये डहाणूचे सी पी एमचे विनोद निकोले आणि विक्रमगडचे सुनील भुसारा यांची तिकीटं फिक्स आहेत. पालघरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेची तिथे मागणी आहे, मात्र तिथे इच्छुकांची रांग आहे. तिथेही शरद पवार गटाचीही मागणी असू शकते. बोईसरमध्येही उबाठाचा दावा आहे. वसईमधून काँग्रेस ही महाविकास आघाडीकडनं तिकीट मागते, नालासोपारामधून ही काँग्रेसमध्ये इच्छुक आहे. म्हणजे साधारणतः काँग्रेस दोन जागा मागते, राष्ट्रवादी काँग्रेस ही ही दोन जागांवर आग्रही असेल, ती विक्रमगड आणि पालघर. मात्र पालघर बोईसर ह्या दोन जागा ह्या उबाठा सोडणार नाही असं दिसतंय. सी पी एम मात्र एक जागांवर समाधान मानेल. महायुतीमध्ये शिवसेनेला दोन जागा मिळाव्यात अशी अपेक्षा आहे, पालघर आणि बोईसर. मात्र भाजपने सहापैकी एकूण पाच जागांवर दावा केलेला दिसतो. बोईसरमधून त्यांच्याकडे विलास तरे हे इच्छुक आहेत. पालघरमधून राजेंद्र गावित यांचं नाव चर्चेत आहे. नालासोपाऱ्यामधून जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी तयारी चालवलेली आहे. विक्रमगडमध्ये मात्र भाऊ गर्दी आहे, तिथे डॉक्टर मराड यांचं नाव नव्यानेच पुढे येते आहे. तिथे सुरेखा थेतले, हरिचंद्र भोये यांचीही नावं चर्चेत आहेत. हा मतदारसंघ हे शिवसेनाही मागते. डहाणूमध्ये भाजपचे अमित घोडा यांचीही नावाची चर्चा आहे. म्हणजे एकूण पाच उमेदवार हे भाजप मागते, ते शक्य होईल असं दिसत नसलं तरी सुद्धा भाजप तिथे आग्रही राहील. पालघरमध्ये उबाठा जरी आग्रही असली किंवा त्यांचा दावा असला, तो त्यांचा मतदारसंघ असला तरी पालघर विधानसभा मतदारसंघातील बराचसा भाग हा डहाणूमध्ये येतो आणि तिथे काशीनाथ चौधरी यांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे आणि त्यांच्यासाठी शरद पवार आग्रही आहेत. म्हणजे पालघर विधानसभा हा महाविकास आघाडीमधनं राष्ट्रवादीला सुटावा यासाठी शरद पवार हे आग्रही राहतील. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तो सोडेल का हा मोठा प्रश्न आहे. पालघरमधून भारतीय जनता पार्टी राजेंद्र गावित यांच्यासाठी आग्रही राहील आणि तिथे शिवसेनेला डहाणू मतदारसंघ सोडेल अशी ही चर्चा आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने डॉक्टर विश्वास वळवी यांना प्रवेश देऊन त्यांना कामाला लावलं आहे. मात्र त्यांचं काम सुरू असतानाच आता बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बलिराम जाधव यांचे भाऊ रमेश पांडुरंग जाधव यांनाही नुकताच प्रवेश दिलेला आहे. रमेश जाधव हे महाराष्ट्र राज्य आदिवासी शिक्षण संघटनेचे राज्याचे प्रमुख आहेत. त्यांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे आणि बहुजन विकास आघाडीला जर शह द्यायचा असेल तर बहुजन विकास आघाडीशी संबंधित असलेला माणूस त्यांनी आपल्याबरोबर घेतलेला आहे. त्यामुळे डॉक्टर विश्वास वळवी की रमेश जाधव यांच्यामध्येच त्यांची लढत होणार आहे की कोणाला उमेदवारी द्यावी हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे प्रश्न असेल. कारण तिथे दुसऱ्या पक्षाने म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने किंवा काँग्रेसने महाविकास आघाडीच्या घटक पक्षातून कोणीही मागणी केलेली नाही. भाजपमधून बोईसरसाठी विलास तरे इच्छुक असतानाच आता संतोष जनाठे यांनीही कंबर कसली आहे, त्यांनीही पॅड बांधलेले आहेत. बहुजन विकास आघाडीकडनं राजेश पाटील हे फिक्स उमेदवार आहेत, तर तिथे शिवसेनेमधून जगदीश धोडी हेही प्रयत्न करतायत. विक्रमगडमध्ये सुनील भुसारा यांच्या विरोधात कोण असा प्रश्न विचारला जातोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने इथे दावा ठोकलेला आहे. अजित पवार गट इथे लढवू इच्छितोय, मात्र तिथे नक्की कोण लढेल त्यांच्या विरोधात, म्हणजे शिवसेना उमेदवार देईल का, भारतीय जनता पार्टी उमेदवार देईल का, म्हणजे तिन्ही पक्षांनी तिथे दावे केलेले आहेत. खरं तर तो भाजपचा परंपरागत मतदारसंघ आहे, त्यामुळे ती भाजपला जागा सुटू शकते. सुनील भुसारा यांची लढत भाजपच्या उमेदवाराशीच होईल असं दिसतंय. वसई विधानसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर ही निवडणूक लढवणार नाहीत असं सांगितलं जात आहे. त्यांनी स्वतःच मागच्या वेळेस तशी घोषणा केली होती आणि त्यामुळे त्यांच्या जागी प्रवीणा ठाकूर यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. भाजपमधून मनोज पाटील यांच्या नावाची चर्चा, तर महाविकास आघाडीमधून विजय पाटील यांच्याही नावाची चर्चा आहे. नालासोपारामधनं भरत राजपूत हे इच्छुक आहेत. ठाकरे गटाचे पंकज देशमुख आणि नवीन दुबे हे शिवसेनेचे हेही उमेदवार इच्छुक आहेत. खरं तर हा बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. सतीश ठाकूर तिथे आमदार आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही बहुजन विकास आघाडीचं पानिपत झालं त्यामध्ये नालासोपारामध्ये मोठी त्यांना पिछाडी घ्यावी लागली आणि त्याच्यामुळे भाजप आता होप्स वाढवून आहे. तिथे भरत राजपूत हे स्वतः प्रयत्न करतायत. ते महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हे तीन मतदारसंघात, तर उर्वरित तीन मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती विरुद्ध बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत होईल. म्हणजे युती आणि आघाडी जरी असली तरी एकदा का वाटप झालं की त्यानंतर आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते हे एकत्र राहतील का, एकमेकांना सहकार्य करतील का, कारण तिघांपैकी एकाला तिकीट दिलं तर उर्वरित दोन पक्ष काय करतील या संदर्भात ही चर्चा सुरू आहे. म्हणजे खरं तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याबद्दल असं बोललं जात आहे की हे एकत्र येतील, एकत्र लढतील, मात्र निवडणुकीत ते एकत्र राहतील का, असाच मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये चर्चेला जातो.